येस, चला नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, परत तुमच्या सगळ्यांचं एकदा the infinity civil engineering अकॅडमीच्या पुणे, नाशिक आणि नागपूर ब्रांचतर्फे मी श्याम मास्कर तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतोय. पण आपण सगळ्या विद्यार्थ्यांनी सेशनला शेअर करायचं आहे, लाईक्स करायचं आहे. ज्या विद्यार्थ्यांनी अजूनही आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी लगेच सबस्क्राईब देखील करायचं आहे. तर very good evening to all of you. नमस्कार, राम राम. नवीन अपडेट, ओके, आणि जे सगळ्या विद्यार्थ्यांना अपेक्षित होतं, ओके, सगळ्या विद्यार्थ्यांचं जे म्हणणं होतं, सगळ्या विद्यार्थ्यांनी ज्यासाठी लढा लढला, सगळ्या विद्यार्थ्यांनी ज्यासाठी मोठ्या प्रमाणात ट्विटर कॅम्पेनिंगला सपोर्ट केला, सगळ्या ट्विटर कॅम्पेनिंगला ज्यांनी कोणी ट्विटर चालवले असतील, कॅम्पेनिंग केले असतील, त्या सगळ्या कॅम्पेनिंग करणाऱ्यांना ओके खूप खूप धन्यवाद. ओके, सगळ्या विद्यार्थ्यांना खूप खूप धन्यवाद की ज्यांनी ॲक्टिव्हली ओके त्यामध्ये पार्टिसिपेशन केलं आणि अखेर mahatransco AEची जी एक्झाम आहे, जे तुम्हाला सगळ्या विद्यार्थ्यांना प्रायव्हेट सेंटरवरती आली होती, ओके, प्रायव्हेट सेंटर मोठ्या प्रमाणात अलॉट झालेले होते, सेंटर फार दूर दूर आलेले होते. ज्यांनी पुन्हा सेंटर टाकलं त्यांना नवी मुंबई सेंटर आलं, ज्यांनी विदर्भाचे सेंटर टाकले त्यांना तिकडे भंडाऱ्याचे सेंटर आले. 250-250, 300-300 किलोमीटर दूर हे सेंटर आलेले होते, जे की अपेक्षित नव्हतं. एक्झाम टाईमला विद्यार्थ्यांना कमीत कमी ट्रॅव्हल करता आलं पाहिजे. ओके, ट्रॅव्हलिंग त्यांचा टाईम जो आहे, ट्रॅव्हलिंग ड्युरेशन जे आहे ते कमी असलं पाहिजे, तेव्हाच कुठे ते फ्रेशली एक्झाम देऊ शकणार. ओके, त्याच्यामुळे हे प्रायव्हेट सेंटर रद्द करावे. ओके, आणि प्रायव्हेट सेंटरला एक्झाम घेऊ नये या संदर्भात आपण कालच्याच डेटला एक सकाळी आपण व्हिडिओ घेतलेला होता, ट्वीटसुद्धा आपण केलं होतं. तुम्ही सगळ्या विद्यार्थ्यांनी त्याला रिट्वीटसुद्धा मोठ्या प्रमाणात केलं, त्याबद्दल तुमच्या सगळ्यांचे खूप खूप आभार. आणि mahatransco exam अखेर आता पोस्टपोन झालेली आहे. ओके, आणि मी त्या व्हिडिओमध्ये, कालच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलं देखील होतं की एक्झामचं शेड्यूल टाकणे, TPA पण असंच झालेलं होतं, BMCला पण असंच झालं. एक्झाम शेड्यूल डिक्लेअर करतात, एक्झाम शेड्यूल डिक्लेअर केल्यानंतर हॉल तिकीट इश्यू करतात, हॉल तिकीटमध्ये प्रायव्हेट सेंटर देतात आणि त्यानंतर मग प्रायव्हेट सेंटरवर तर पेपर आपण देणार नाहीच, कारण की आपण फॉर्मची फीज 900 आणि 1000 रुपये भरलेली आहेत, बरोबर आहे. मग प्रायव्हेट सेंटरवर एक्झाम नाही झाली पाहिजे त्यासाठी आपण कॅम्पेनिंग करतो. ओके, मग त्याला नंतर परत काय होते, एक्झाम पोस्टपोन होते. आणि आता परत म्हणजे आधीच असं का बरं करायचं नाही की प्रायव्हेट सेंटर नाहीच द्यायचे, ऑलरेडी TCS ion centre द्या, एकच एक्झामचं अपडेट द्या, ओके, एकच हॉल तिकीट काढा, जेणेकरून विद्यार्थ्यांचे प्रॉपर टाईमवर योग्य वेळेत ते पेपर कंडक्ट केलं जाईल. आता हा पेपर झाला पोस्टपोन. ओके, 6 जुलैला पेपर होता. ओके, आता लक्षात घ्या हा पेपर आता होणार कधी. ओके, हे एक नोटीस ऑलरेडी वेबसाईटवरती आलेलं आहे. Online test for the post of Assistant Engineer Civil, Lower Division Clerk, Finance and Account against the advertisement number schedule on 6/7, जे 6 जुलैला पेपर होता, स्टँड पोस्टपोन. ओके, याला आता पोस्टपोन केलेलं आहे. तर मग आता पोस्टपोन केलं, त्याच्यानंतर काय म्हणते बघा. The candidate are also being informed regarding the same through SMS and email. Email सुद्धा तुमच्या सगळ्यांना आलेले असतील. The reschedule of examination will be notified separately. Okay, कधी सांगणार, कधी येणार याच्या संदर्भात माहिती यांनी दिलेली नाही. ओके, हां, हा व्हिडिओ बघा, कालच्याच डेटचा हा व्हिडिओ जो आपण काल घेतलेला होता. हॉल तिकीट परीक्षा TCS सेंटरवर नाहीच. ओके, परीक्षा TCS सेंटरवरच झाली पाहिजे, या संदर्भात आपण कालच एक पूर्ण व्हिडिओ घेतलेला होता. आता लक्षात घ्या, पेपर आता होणार कधी? ऑलरेडी पोस्टपोन झाले. आता पुढच्या एक्झामचे शेड्यूल जर तुम्ही थोडेसे बघितलेत ना, थोडं लक्ष द्या. आता पुढच्या एक्झामचे शेड्यूल, महाट्रान्सको 6 जुलैला होता, पोस्टपोन झाला. ओके, हा पोस्टपोन झाला. नवी मुंबई महानगरपालिकेचा पेपर हा 18 जुलैला आहे. सिडकोचा पेपर हा 13 जुलैला आहे. MIDCचा पेपर हा 8 आणि 10 ऑगस्टला आहे. NMESची प्री 28 सप्टेंबरला. हे तर थोडं सेपरेट आहे. पण आता मला काय म्हणायचं आहे, आता सिडकोची फॉर एक्झाम्पल 13 जुलैला पेपर आहे. सिडको 2 ते 3 दिवसात सिडकोचं हॉल तिकीट येणार. आता त्यांना तरी तिथून नम्र विनंती आहे की तुम्ही पहिलेच आयॉन डिजिटल सेंटरच देजा, बरोबर आहे, पहिलेच, कारण की पेपर झाला पाहिजे तर आयोन सेंटरवरच झाला पाहिजे, प्रायव्हेट सेंटरवर तर अजिबात नाही, बरोबर आहे. म्हणून तुमचे हॉल तिकीट इश्यू जर आपण करणार आहात 2 दिवसामध्ये, तर ऑलरेडी त्या हॉल तिकीटमध्ये सगळ्या विद्यार्थ्यांना सेंटर हे आयोन सेंटरच असलं पाहिजे, नाही तर मग तुमचाही पेपर पोस्टपोन करावं लागेल, बरोबर आहे. हां, तसंच नवी मुंबई महानगरपालिकेचा सुद्धा. ओके, 18 जुलैला पेपर आहे, म्हणजे याचंही बट ऑब्विस 7 ते 8 जुलैला याचंही हॉल तिकीट येऊन जाणार 3-4 दिवसामध्ये. पेपर सेंटर तेही नाही लगेच. ओके, हां, त्याचंही सेंटर TCS ion सेंटरच असलं पाहिजे, बरोबर आहे. आता जवळपास जर लक्ष घेतलं ना तर ऑगस्ट पर्यंतचा स्लॉट ऑलरेडी बुक आहे, ऑगस्ट पर्यंतचा स्लॉट ऑलरेडी बुक आहे. आणि कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचा पेपर सुद्धा ऑगस्टमध्ये त्याची डेट येऊन जाणार. मग ऑगस्ट पर्यंत म्हणजे जवळपास तुम्ही पकडा एक मिड ऑगस्ट, मिड ऑगस्ट म्हणजे 20 ऑगस्ट तुम्ही पकडा, 20 ऑगस्ट पर्यंत महाट्रान्सकोचा पेपर आता होणार नाही. जे काही दिसून आलं या शेड्यूल जे आहे या शेड्यूलच्या मधात तर पेपर घेता येणार नाही, बरोबर आहे. आणि हे फक्त इंजिनिअरिंगचे पेपर आहे, असेच बाकी नॉन टेक्निकल जे एक्झाम्स असतात त्यांचे पण पेपर आहे. ओके, मग त्यांना सुद्धा ते सेंटर असतात. ओके, तर सेंटर सगळे पॅक आहे. आता पेपर तर TCS ion सेंटरवरच तुमचा होणार आहे. महाट्रान्सकोचा पेपर आहे ना, हा प्रायव्हेट सेंटरवर आता कंडक्ट केला जाणार नाही. ओके, हा होणार आहे आता कसा TCS सेंटरच. आणि TCS आता मग TCS CIDCO हा आता सांगितलं आपण, सिडको जर TCS वर घेतील तर हा स्लॉट बुक आहे, हाही स्लॉट बुक आहे, हाही स्लॉट बुक आहे, यांना तर द्यास लागेल TCS centre, नाही दिलं तर यायची पोस्टपोन.
बरोबर आहे, पण देतीलच. ओके, पण आता त्यांना द्यावंच लागेल. मग आता एवढा टाइम स्लॉट तर आपला बुक आहे रे भाऊ. ऑगस्टपर्यंत, 20 ऑगस्टपर्यंत तुमचा आता महाट्रान्सकोचा जो पेपर आहे तो काही शक्यता दिसत नाही. तर पेपर जो तुमचा होणार तो जवळपास 15 ऑगस्ट नंतरच होणार. 15 ऑगस्ट नंतरच तुमच्याकडे हा पेपर तुमचा महाट्रान्सकोचा तुमचा होणार, याची सगळ्यांनी काळजी घ्या. ओके, परत या व्हिडिओच्या मार्फत विनंती करतो, ओके, की हे जे आता राहिलेले एक्झाम आहे ना, याचे तरी शेड्यूल, ओके, याचे तरी सेंटर योग्य वेळेतच पेपर घ्या आणि सेंटर आयोन डिजिटल सेंटरच द्या. नाही तर हे असं होते TPS सारखं नेहमीसारखं, पहिले हॉल तिकीट देते, मग त्याच्यावर आवाज उठवला जाते, मग परत मग ते पोस्टपोन होते, परत मग पोरांना 2 महिने अजून वेट करत आहे एक्झामचा. ओके, तर असं अजिबात करू नका, जेणेकरून पोरांना मानसिक त्रास होणार नाही. ओके, म्हणून चांगल्या प्रकारे ऑलरेडी चांगल्या प्रकारे शेड्यूल डिक्लेअर ज्यावेळेस केलं जातं त्याच वेळेस मस्त प्रकारे आयोन सेंटर बघायचे, ज्या टाईमला अवेलेबल असतील त्या टाईमला पेपर कंडक्ट करायचा चांगल्या प्रकारे. पारदर्शकपणा पण आपल्या याच्यामध्ये असली तर आपल्यालाच चांगले अधिकारी महाराष्ट्राला भेटणार आणि या चांगल्या अधिकाऱ्यांची आपल्यालाच गरज आहे, बरोबर आहे. मग त्यामुळे पारदर्शकपणे हे सगळे पेपर झालेले पाहिजे, त्यासाठी Ion digital centre is the best centre. Okay, त्याच ठिकाणी सगळे पेपर झालेले पाहिजे, बरोबर का नाही रे भाऊ? तुम्हाला काय वाटते? पोरांले सगळ्यांले तुमचीच मागणी होती आणि या सगळ्यांचं जे क्रेडिट जाणार आहे ते सगळ्या विद्यार्थ्यांनाच जाणार आहे. विद्यार्थ्यांनीच हा लढा लढला होता. ओके, त्यांनीच ट्विटर कॅम्पेनिंग वगैरे केले, ज्यांनी कॅम्पेनिंग केले त्यांना सगळ्या विद्यार्थ्यांनी सपोर्टसुद्धा केला. ओके, आणि त्याचा रिझल्ट तुम्हाला दिसून येतोय. म्हणून नेहमी मी सांगत असतो की युनिटी जर असेल ना तर सगळं काही पॉसिबल आहे. युनिटी हवी असते फक्त, बरोबर आहे. ज्या विद्यार्थ्यांनी युनिटी केली त्याच्याचमुळे हे रिझल्ट आता दिसून येत आहे. लवकरात लवकर WRDC सुद्धा जाहिरात लवकरात लवकर आली पाहिजे. ओके, यासाठी पण अशाच युनिटीची गरज आहे. ओके, आणि ती लवकरात लवकर मग येणार म्हणजे येणार, बरोबर. हां, मग परत लास्टमध्ये ह्या सगळ्या एक्झामचे जे आता हॉल तिकीट येणार आहे, प्रत्येक हॉल तिकीटवर आयोन डिजिटल सेंटरच नाव असलेलं पाहिजे, बरोबर आहे. नाहीतर मग हे पण पोस्टपोन करावे लागतील. त्याच्यामुळे असं होऊ नये, योग्य वेळेत पेपर घ्यायचा असेल तर चांगल्या प्रकारे ते सेंटर अलॉट झाले पाहिजे. महाट्रान्सकोचा पेपर आता काही विद्यार्थी म्हणतील महाट्रान्सकोचा सर पेपर कधी, तर लक्षात ठेवा महाट्रान्सकोचा पेपर आता ऑगस्टमध्येच तुमचा होणार, 15 ऑगस्ट नंतरच होणार. ऑलरेडी सगळे शेड्यूल आता पॅक आहे. ओके, त्याच्यामुळे 15 ऑगस्ट नंतरच हा पेपर होणार. म्हणून तुमच्याकडे अजून पण आता जवळपास 1.5 पौने 2 महिने परत आहे महाट्रान्सकोसाठी. ओके, एकच एक्झाम आहे असिस्टंट इंजिनियरची, AEची. ओके, परत तुम्हाला वेळ भेटलाय आता आणि तुमचा पेपर पण आता पारदर्शकपणे होतील, आयोन सेंटरच होतील. ओके, मग सिलेक्शनचे चान्सेस, जो विद्यार्थी अभ्यासू आहे त्याचे सिलेक्शनचे चान्सेस आता वाढले परत, बरोबर आहे. कारण की काही विद्यार्थ्यांचं म्हणणं होतं की सर आम्ही एवढी मेहनत करतो, आम्ही एवढा अभ्यास करतो आणि सेंटर जर प्रायव्हेट भेटले आणि तिथे जर काही घोळ झाला तर मग आमचं सिलेक्शन कसं होणार? तर हा प्रश्न तर मिटला मग आता, बरोबर आहे. मग आता जे विद्यार्थी इमानदारीने अभ्यास करतील, ज्यांनी इमानदारीने अभ्यास केलेला आहे, ज्यांना सिलेक्शनची घाई आहे आणि ज्यांना सिलेक्शनचं डेडिकेशन आहे, ज्यांना यशस्वी बनायचं आहे, ओके, त्यांच्यासाठी परत तुम्हाला वेळ भेटलेला आहे. ऑपॉर्च्युनिटी परत आलेली आहे, ऑपॉर्च्युनिटी परत तुम्हाला वेळ दिलेला आहे. या वेळेचा सोनं करा आणि महाट्रान्सकोमध्ये आपलं सिलेक्शन घ्या.
बरोबर आहे. आणि ह्या बाकी एक्झाम्सकडे सुद्धा तुम्ही आता टार्गेट करायचं आहे. समजलं रे भाऊ? ओके, चलो. ऑलरेडी तुम्हाला माहिती आहे, आताच तुम्हाला माहिती आहे मी फाउंडेशन बॅच, नवीन बॅच आपली 10 जुलैपासून सुरू होत आहे. ओके, ज्याच्यामध्ये WRD आणि बाकी सगळ्या एक्झामचा सिलेबस आपण कव्हर करणार आहे, टेक्निकल नॉन टेक्निकल दोन्ही, ऑफलाईन ऑनलाईन दोन्ही मोडमध्ये ही बॅच असणार आहे. ज्याही विद्यार्थ्यांना बॅचची इन्क्वायरी करायची आहे त्यांनी 8686349494 या नंबरवरती कॉल करून बॅच इन्क्वायरी करू शकता. तसंच जे सिडको, महाट्रान्सको आणि आता सगळ्या ज्या एक्झाम तुमच्या आहेच परत, ओके, त्यांची रिव्हिजन जर तुम्हाला बेस्ट MCQद्वारे करायची असेल तर 599मध्ये टेक्निकलचे पूर्ण सब्जेक्टचे MCQ topic wise subject wise यामध्ये आपण कव्हर केलेले आहे. ओके, ही बॅचसुद्धा आपली सुरू आहे. ज्या विद्यार्थ्यांना या बॅचला ॲडमिशन घ्यायची असेल, ओके, तुम्ही डायरेक्ट आपल्या ॲप the infinity सिव्हिलच्या ॲपवरून सुद्धा करू शकता किंवा आपलं जे काउन्सिलिंग टीम आहे यांना सुद्धा कॉल करून तुम्ही ॲडमिशन घेऊ शकता. SSC JEची सेपरेट बॅच ही सुद्धा आपली 10 जुलैपासून सुरू होत आहे. ओके, 2000च्या जवळपास वॅकन्सी असणार आहे. काही डिपार्टमेंटच्या वॅकन्सी अजून प्राप्त झालेल्या नाही SSCला. 1340 जागेची जाहिरात ऑलरेडी आलेली आहे, फॉर्म भरणं सुरू झालेलं आहे. ऑक्टोबरमध्ये तुमचा CBT 1 आहे. ओके, ऑक्टोबरला तुमचा CBT 1चा पेपर या ठिकाणी, सॉरी ऑक्टोबर, हां सप्टेंबर ऑक्टोबरला तुमचा दिलेला आहे. तर ज्या विद्यार्थ्यांना स्पेशल SSC JEची फाउंडेशन बॅच जॉईन करायची असेल त्या विद्यार्थी डिप्लोमा डिग्री दोन्ही विद्यार्थी इलिजिबल आहे SSCला. ओके, त्यांनी 9156232315 या नंबरवरती कॉल करून तुम्ही SSC बॅचची इन्क्वायरी करू शकता. आणखी जरी काही अडचण असेल तर या तीनपैकी कोणत्या एका नंबरवरती कॉल करायचा आणि आपली क्वेरी सॉल्व्ह करायची. येस, BMC JEचा रिझल्ट संदर्भात पण आपण एक व्हिडिओ घेऊया. ओके, नक्की त्यावरती आपण बोलूया आणि किती लवकरात लवकर तो रिझल्ट लागू शकतो त्याबद्दल आपण डिस्कस करूया. चालेल, भेटू आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. एक्झाम जरी पोस्टपोन झाली तरी सिलेक्शन पोस्टपोन झालं पाहिजे नाही, कारण की ऑलरेडी आपल्या ऑपॉर्च्युनिटी आहे आपल्याला. ओके, सिडको आहे म्हणून एक्झाम पोस्टपोन झाली बा आता निवांत बसतो, नो. ओके, अभ्यास सोडायचा नाही, कारण की पेपर आहेच आता आपले परत. ओके, नवी मुंबई महानगरपालिका, सिडको, MIDC, PMC सगळे एक्झाम असणार आहे. ओके, आणि महाट्रान्सको सुद्धा तुमचा लवकरात लवकर होतील ऑगस्टमध्ये. म्हणून अभ्यासाला सोडू नका, अभ्यासाला वेगच द्या, अभ्यासाला मंद करू नका. ओके, भेटू आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you so much, bye bye, take care.